नमस्कार, आपल्या Swad Ras मराठी चॅनलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्याला सगळ्यांना पिझ्झा, मसाला पाव, बर्गर असे पदार्थ खायला खूप आवडतात, पण आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खूप कमी सामानात बनणारी टेस्टी आणि क्रिस्पी सगळ्यात सोपी रेसिपी, ती म्हणजे crispy cheesy pav. आणि हा crispy cheesy pav बनवायला जितका सोपा आहे ना तितकाच खायलाही खूप टेस्टी आहे. आणि हा crispy cheesy pav बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही ओव्हनची किंवा ईस्टची गरज पडत नाही. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलांच्या डब्यासाठी उत्तम पर्याय आहे. चला मग ही रेसिपी कशी बनवायची लगेचच आपण पाहून घेऊया. क्रिस्पी चीज पाव बनवण्यासाठी मी इथे पावाची एक लादी घेतलेली आहे आणि असे पाव तुम्हाला बेकरीत सहज उपलब्ध होतात. तुम्हाला खरं सांगते, ही रेसिपी इतकी टेस्टी होते ना आणि क्रिस्पी खूप होते, सगळ्यांना खूप आवडेल. तुम्ही नक्की करून बघा आणि ह्याची चव तुम्ही विसरणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. क्रिस्पी चीज पाव बनवण्यासाठी इथे काही मी भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी इथे पिवळा शिमला मिरची चिरून घेतलेली आहे बारीक, त्यानंतर हिरवा शिमला मिरची देखील आहे, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आहे. इथे कॉर्न मी उकडून हळद टाकून मीठ टाकून उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर लाल शिमला मिरची देखील मी इथे बारीक कापून घेतलेली आहे. या ठिकाणी तुमच्याकडे ह्या वेगवेगळ्या रंगाच्या शिमला मिरची नसेल तर हिरवा शिमला मिरची आणि टोमॅटो घेतला तरी देखील चालेल. आता सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक भांडं घेणार आहोत. त्यानंतर आपण ज्या बारीक चिरून ठेवलेल्या भाज्या होत्या ना त्या सगळ्या भाज्या आपण ह्या भांड्यामध्ये एकत्र टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर या ठिकाणी वेगवेगळ्या अजून भाज्या आवडत असतील तर त्याही बारीक चिरून टाकल्या तरी देखील हे खूप छान होतं. काय होतं ना, मुलं बऱ्याचदा बर्गर, पिझ्झा असं खायचा हट्ट करतात, मग त्याला पर्याय म्हणून आपण घरीच असं काही हेल्दी बनवून दिलं तर मुलं आवडीने खातातही आणि याची टेस्टही खूप छान लागते. त्याचबरोबर ह्यामध्ये तुम्ही मशरूम टाकले किंवा पनीर टाकले तरी देखील याची चव एकदम अप्रतिम होते. अशा प्रकारे सगळ्या भाज्या आपण मिक्स करून घेऊया. काय होतं माहिती आहे का, मुलांना अशा वेगवेगळ्या भाज्या चिरून वेगवेगळ्या पद्धतीने आपण जर करून खायला घातले ना तर त्यांच्या पोटामध्ये या छान अशा वेजेस पण जातात आणि त्याचं पौष्टिकताही त्यांना मिळते. आता ह्यासाठी लागणार आपण सॉस बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे व्हेज मेयोनीज घेतलेला आहे बघा. आणि ह्यामध्ये आता आपण 2 मोठे चमचे शेजवान चटणी टाकून घेणार आहोत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घ्या. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्याकडे मेयोनीज नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट पिझ्झा सॉस वापरला तरी देखील चालू शकतं, पण असा जर मेयोनीज टाकून तुम्ही सॉस बनवला ना तर ह्याची चव एकदम अप्रतिम लागते. हे बघा, छानपैकी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपला सॉस बनवून रेडी आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण आता ह्या भाज्यांमध्ये मीठ टाकून घेणार आहोत. मिठाचे प्रमाण चवीनुसार टाका तुम्ही. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेणार आहे बघा, छान टेस्ट लागते बरं का ह्या चिली फ्लेक्सने पण. त्यानंतर आपण ह्यामध्ये ऑरेगानो टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे असं नसेल तर काही पिझ्झाचे असे पॉकेट मिळतात बघा बाहेर, ते वापरले तरी देखील चालतं, किंवा अशा बॉटलमध्ये ऑरेगानो मिळतात किंवा पिझ्झा सीझनिंग म्हणून असं नाव असतं, ते वापरलं तरी देखील चालू शकतं. इथे आपण एक अर्धा चमचा ऑरेगानो टाकून घेणार आहोत.
त्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकणार आहोत. आता हे टाकलेले जे जिन्नस आहेत ना ते व्यवस्थित असे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या भाज्यांना छानपैकी लागून जातात ते आणि त्याची चवही अप्रतिम लागते. सगळ्या भाज्यांमध्ये व्यवस्थित असे मिक्स होतात. त्यामुळे सॉस टाकायच्या अगोदर आपल्याला हे मसाले टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत आपले भाज्या. सगळे मसाले छानपैकी आपल्या भाज्यांना आता लागलेले आहेत. आता हा मगाशी जो आपण सॉस बनवून ठेवला होता ना तो सॉस आपण ह्या भाज्यांमध्ये टाकून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पिझ्झा सॉस वापरला तरी देखील चालू शकतो. हे बघा, जेवढ्या क्वांटिटीमध्ये भाज्या आहेत तेवढा आपल्याला सॉस वापरायचा आहे. जेवढ्या म्हणजे आपल्या डीप होतील भाज्या, छानपैकी व्यवस्थित सॉस मिक्स करून घ्यायचा. सॉस टाकताना कंजूसी करायची नाही, नाहीतर चव बिघडेल. हे बघा, छानपैकी मी सगळा सॉस व्यवस्थित भाज्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. बघा, मला थोडासा सॉस अजून कमी वाटलेला तर मी पुन्हा थोडा बनवला आणि ह्यामध्ये मिक्स करून घेतला. बघा, छानपैकी आपल्या भाज्या डीप झालेल्या आहेत आता सॉसमध्ये. पिझ्झा आणि बर्गरसाठी हा उत्तम पर्याय आहे. घरगुती बनवलेलं आणि सगळ्या भाज्या देखील व्यवस्थित पोरांच्या पोटात देखील जातात. आता ह्या ठिकाणी अशी प्लेन स्टीलची प्लेट मी घेतलेली आहे बघा. त्यानंतर ह्या प्लेटला आपण थोडासा बटर लावून घेणार आहोत. छानपैकी बटर सगळ्या बाजूने असं पसरवायचं आहे बघा. आता आपण बटर का लावलं, तर बटर आपण ह्यासाठी लावलं, जेव्हा आपण इथे पाव स्टफिंग करून ठेवू तेव्हा ते खालून करपणार नाही, ह्यासाठी आपण बटर लावणार आहोत. आता ह्या ठिकाणी मी 4 पाव घेतलेले आहेत बघा. माझ्या प्लेटमध्ये 4च बसले म्हणून मी 4 पाव घेतले आणि ते असे मधून कापून घेतलेले आहेत. त्याचा जो वरचा भाग आहे ना तो वेगळा काढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला स्टफिंग करताना इझी पडेल. तुम्ही आता इथे बघू शकता मी व्यवस्थित असे वरचे 4 भाग कापून वेगळे केलेले आहेत. आता हा जो खालचा पावाची लादी आहे ना ही, ह्यावर आपल्याला सॉस लावून घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्यावर टोमॅटो सॉस लावून घेणार आहोत. टोमॅटो सॉसमुळे छान अशी आंबट गोड चव येते आणि मुलांना फार आवडतो टोमॅटो सॉस. छानपैकी असं सॉस सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे बघा. थोडंसं नाजूक काम आहे पण खायला खूप टेस्टी लागतं आणि झटपट देखील होतं, काही त्रासही नाही आपल्याला, ना ओव्हनची गरज ना ईस्टची गरज, पटापट होते ही रेसिपी. हे बघा, माझा सॉस सगळीकडे असा पसरवून झालेला आहे. आता ह्यानंतर आपण जो मगाशी भाज्या केल्या होत्या, जे स्टफिंग तयार केलं होतं ना, ते स्टफिंग आपण ह्यावर हलक्या हाताने टाकून घ्यायचं आहे. कारण काय माहिती आहे का, पाव असल्यामुळे तो लवकर असा नरम पडतो जर काही ओलं पदार्थ आपण त्यावर टाकलं तर. त्यामुळे स्टफिंग टाकताना हलक्या हाताने टाका, जास्त दाबून टाकू नका, नाहीतर पावाचा खाली चुरा होईल किंवा तुटण्याची शक्यता असते. व्यवस्थित असं आपण सगळ्या बाजूनी स्टफिंग पसरवून घेणार आहोत बघा. तुम्हाला नक्की सांगते, खूप छान रेसिपी होते बरं का ही, नक्की करून बघा तुम्ही आणि तुम्हाला आवडेल सुद्धा. छान अशी पावाला स्टफिंग लावून झालेली आहे. आता ह्यावर काही आपण मसाले भुरभुरणार आहोत थोडे थोडे. सगळ्यात पहिल्यांदा मी ह्यावर चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ कमीच टाका कारण आधी आपण टाकून घेतलं होतं. त्यानंतर ह्यावर मी चिमूटभर काळी मिरी पूड भुरभुरून घेतली आहे बघा.
काळी मिरी पूड झाली की यावर थोडंसं चिली फ्लेक्स आपण टाकून घ्यायचं. त्यानंतर इथे मी ओरेगॅनो घेतला आहे, तो देखील आपण यावर थोडासा भुरभुरून घेणार आहोत. यामुळे चव आणखीन छान होते. आपल्या रेसिपीचं नाव आहे क्रिस्पी चीज पाव. त्यासाठी चीज तर लागणारच आपल्याला, म्हणून इथे मी मॉझरेला चीज घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही प्रोसेस चीज घेतलं तरी देखील चालू शकतं, असे क्यूब मिळतात ना त्या चीज किसून घेतलं तरी देखील चालू शकतं किंवा चीजच्या स्लाईस वापरल्या तरी देखील चालू शकतं. इथे मी मॉझरेला चीज घेतला आहे, याला पिझ्झा चीज देखील म्हणतात. हा जो चीज आहे ना तो व्यवस्थित मी सगळ्या बाजूनी बघा टाकून घेतलेला आहे. आता ह्यावर थोडासा प्रोसेस चीज देखील आपण किसून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर मग कुठलाही एकच चीज तुम्ही टाकला तरी देखील चालू शकतो. हे बघा, अशा प्रकारे आपण सगळीकडे टाकून घेऊया. दोन्ही चीज मी व्यवस्थित असे पसरवून घेतलेले आहेत बघा. आता आपल्या चीजची चव आणखीन वाढवण्यासाठी यावर थोडंसं चिमूटभर आणखीन पुन्हा आपण ऑरेगॅनो भुरभुरणार आहोत आणि थोडंसं चिली फ्लेक्स देखील आपण ह्यावर घालून घेणार आहोत. त्यामुळे आपण जेव्हा वरचा भाग खाऊ तेव्हा ते मसाले देखील आपल्या दाताखाली येतात आणि आपल्याला चव खूप छान लागते, म्हणून थोडंसं आणखीन आपण ह्यावर भुरभुरून घेतलेलं आहे. आता मगाशी जे आपण वरचे पाव कापून ठेवले होते ना बाजूला, ते पाव ह्यावर व्यवस्थित असे सेट करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित ठेवले की थोडं हलक्या हाताने वरून प्रेस करायचे, म्हणजे ते छान सेट होतील. आता हे जी पावाची वरची लादी कापून ठेवली होती ती व्यवस्थित अशी आपण ह्यावर ठेवून सेट करून घ्यायची. थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं. आता ह्यावर वरून आपण थोडंसं बटर लावून घेणार आहोत. आता बटर लावल्यामुळे आपले पाव वरून एकदम क्रिस्पी होतात आणि आतून एकदम चीझी होतात, खायलाही खूप छान लागतात बघा. असं छानपैकी व्यवस्थित बटर सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं आहे आपल्याला. डब्यासाठी तर हा उत्तम पर्याय आहे लहान मुलांच्या. आठवड्यातून एकदा खाऊचा डब्बा असतो स्कूलमध्ये बघा. तुमच्या मुलांच्या स्कूलमध्ये आहे की नाही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या मुलांना फ्रायडेला खाऊचा डब्बा असतो, त्यावेळेस असे वेगवेगळे पदार्थ छान व्हेजिटेबल टाकून करून दिले ना तर ते आवडीने खातात बघा. पाव बेक करण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला होता आधी 5 मिनिटं आणि वर छानपैकी झाकण ठेवलेलं होतं, म्हणजे तवा छान गरम होईल. आता ह्या तव्यावर आपण एक जाळी ठेवून घेणार आहोत, जेणेकरून आपले पाव आहेत ना ते खालच्या बाजूनी करपणार नाही. मी ही जाळी ठेवते, ही नसेल तर अशी जाळी असते बघा आपल्याकडे, ही ठेवली तरी देखील चालू शकतं. त्यानंतर ह्यावर आपण जी मगाशी प्लेट ठेवली होती रेडी करून, ती प्लेट ह्यावर आपण ठेवणार आहोत पावासकट आणि ह्यावर पुन्हा उंच बुडाचं झाकण ठेवणार आहोत, म्हणजे ह्याच्यातली जी वाफ आहे ती बाहेर निघणार नाही आणि आपले हे जे पाव आहेत ना ते छान क्रिस्पी चीजी असे बेक होतील. 15 मिनिटं झालेली आहेत बघा. लो मीडियम गॅसवर आपण हे बेक केलं होतं. आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असं चीज मेल्ट झालेलं आहे बघा, साईडनी पण आलेलं आहे आणि आता इथे मध्ये पण दाखवते बघा मी तुम्हाला. हे बघा, छान असं चीज आपलं मेल्ट झालेलं आहे, म्हणजे आपले पाव बेक झालेत व्यवस्थित. पावाची प्लेट गरम आहे, काळजीपूर्वक तिला उचला आणि साईडला ठेवा.
आपला क्रिस्पी चीज पाव रेडी आहे. बघा किती छान दिसतोय आणि खायलाही तितकाच टेस्टी आणि सुंदर लागतो. मी तुम्हाला उचलून देखील दाखवते. बघा सगळ्या बाजूने चीज मेल्ट झालेला आहे आणि खालची बाजू बघा करपलेली नाही, बघा छानपैकी अशी क्रिस्पी झालेली आहे. असाच क्रिस्पी चीज पाव नक्की करून बघा. छान अशा व्हेजिटेबल टाका, तुमच्या आवडीच्या ज्या भाज्या असतील त्या टाका आणि मुलांना छान असा क्रिस्पी चीज पाव खायला द्या. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर आणि फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा. चला मग आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.